रोजच्या जीवनात उपयोगी पडणाऱ्या महत्त्वाच्या किचन टिप्स. कमी तेलातसुद्धा तर्रीदार रस्साभाजी बनवायची असेल तर फोडणीमध्ये किंचित साखर घाला, ग्रेव्हीला मस्त तर्री येईल. पनीर तेलात तळण्यापेक्षा पॅनमध्ये थोडेसे बटर घेऊन त्यात पनीरचे तुकडे शालो फ्राय करून घ्या. भाजीची चव दुप्पट छान बनते. जमिनीवर झोपल्याने किंवा पातळ अंथरुणावर झोपल्याने संधिवाताचा त्रास होतो. पालेभाज्या आणि कोथिंबीर जास्त दिवस टिकवण्यासाठी त्यांना आधी पेपरमध्ये बांधून घ्या आणि तो गुंडाळी केलेला पेपर एका प्लास्टिकच्या पिशवीत ठेवून द्या. भाज्या लवकर खराब होणार नाही. घरच्या घरी कंडिशनर बनवायचं असेल तर भात शिजवताना भाताचे घट्ट पाणी किंवा त्यालाच पेज असे बोलतात ते काढून घ्यावे आणि पूर्ण थंड झाले की केसांना लावू शकता. ह्यामुळे केस चमकदार आणि सिल्की बनतात. पण एक गोष्ट लक्षात असू द्या, कंडिशनर बनवायचं असेल तर भातात मीठ अजिबात घालू नका. वांग्याचे भरीत बनवताना सुके खोबरे, लसूण आणि भाजलेले शेंगदाणे यांचे पाणी न घालता जाडसर वाटण घातले की भरिताला वेगळीच आणि भन्नाट चव येते. चेहऱ्याला जर हळद लावत असाल तर शक्यतो घरीच बनवलेली नैसर्गिक हळद वापरावी. दुकानातून विकत आणलेल्या हळदीमध्ये केमिकल्स असतात आणि ते आपल्या चेहऱ्याच्या नाजूक त्वचेचे नुकसान करतात. खीर बनवताना जायफळ पावडर घालू नये, त्यामुळे दूध फाटते. फक्त वेलची पावडर घातली तरीसुद्धा खीर छान बनते. मिरचीचा ठेचा किंवा खरडा केल्यानंतर काही वेळाने तो काळा पडतो, तर अशा वेळेस खरडा किंवा ठेचा बनवून झाल्यावर त्यात थोडासा लिंबाचा रस मिक्स करा. खरडा किंवा ठेचा काळा पडणार नाही. अळूवडी बनवताना बेसनमध्ये कडकडीत तेलाची मोहन घाला, त्यामुळे वडी कुरकुरीत बनते. पाव किंवा ब्रेड कडक झाले असतील तर फेकून न देता त्यांना एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्यात लसूण, खोबरे, लाल तिखट आणि मीठ घालून छान जाडसर भरड करा. ही ब्रेडची चटणी वरण भातासोबत तोंडी लावायला खूप छान लागते. नूडल्स बनवताना उकळत्या पाण्यात मीठ आणि तेल घाला आणि नूडल्स शिजवून घ्या आणि लगेचच थंड पाण्यात घालून निथळून घ्या. असे केल्याने नूडल्स एकमेकांना अजिबात चिकटत नाहीत. चमकदार बर्फ बनवण्यासाठी पाणी उकळून थंड झाल्यावर ट्रेमध्ये घाला आणि फ्रीजरमध्ये ठेवा. चमकदार बर्फ बनतो. चहासोबत चपाती खाल्ल्याने आतड्यांना सूज येते आणि ॲसिडिटीचा सुद्धा त्रास होतो. चपातीच खायची असेल तर तुम्ही गरम दुधासोबत सुद्धा खाऊ शकता. ॲसिडिटीचा खूपच त्रास असेल तर साध्या पाण्यामध्ये एका लिंबाचा रस घालून ते पाणी साखर न घालता प्यावे. पावसाळ्यात सुक्या खोबऱ्याला बुरशी लागू नये म्हणून खोबरे तांदळाच्या डब्यात घालून ठेवावे. बाजरीचे किंवा ज्वारीचे पीठ जुने झाल्यामुळे भाकरी बनवताना तुटत असेल तर पीठ मळताना कोमट पाण्याचा वापर करा, भाकरी तुटणार नाही. पनीरची रस्साभाजी बनवताना काजू पेस्ट आणि फ्रेश क्रीमसोबतच थोडेसे दहीसुद्धा फेटून घाला, ह्यामुळे भाजीला खूप छान चव येते. सर्दी खोकलासाठी घरगुती काढा बनवण्यासाठी तुळशीची पाने, आलं, काळी मिरी, लवंग, दालचिनी आणि ज्येष्ठमध पाण्यामध्ये उकळून गाळून घ्या. हा गरमागरम काढा रात्री झोपायच्या आधी घ्या.
अशक्तपणा आला असेल तर गरमागरम बाजरीची भाकरी दुधात मिक्स करून खावी. यामुळे शरीराला ताकद आणि एनर्जी मिळते. Thanks for watching.